नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत maha T E T paper क्रमांक एक व पेपर क्रमांक दोनसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे मराठी व्याकरण. मराठी व्याकरणामधील शब्दसमूहाबद्दल शब्द या टॉपिकच्या संदर्भानं आपण चर्चा करणार आहोत. या अगोदर जे झालेले टी ई टीचे पेपर्स आहेत दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीसपर्यंतचे, त्यामधील मराठी व्याकरणातील आपण शब्दसमुहाबद्दल शब्द जेवढे प्रश्न आलेले आहेत त्याबद्दल चर्चा करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी या टॉपिकवर नेमके कसे प्रश्न विचारतात, शब्दसमूहाबद्दल शब्दाचे प्रश्नांचं स्वरूप कसं असतं हे कळून जाईल आणि येणाऱ्या टी ई टीसाठी तुमचा फायदा होईल. त्याचबरोबर तुम्ही जर तुम्हाला अजून विशेष व्हिडिओ पाहायचे असले शब्दसमूहाबद्दल शब्द, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा. जवळपास एकोणावीस व्हिडिओ आम्ही बनवलेले आहेत सरावासाठी, ते सुद्धा तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही बघू शकता, जेणेकरून त्यामधनं सुद्धा तुमचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये सराव होईल.
प्रश्न पाहूया. कोणत्याही प्रश्नाचे लगेच उत्तर देणारा या शब्दसमूहासाठी योग्य शब्द लिहा. टी ई टी पेपर एक दोन हजार एकवीस. हजर जबाबी, वाचाळ, तोंडाळ, शब्दप्रभू. तर आपलं उत्तर आहे हजर जबाबी, म्हणजे कोणत्याही प्रश्नाचं लगेच जो उत्तर देतो तो. आता वाचाळ, तोंडाळ या दोन्हीचा अर्थ जवळपास सारखाच की बडबड्या, व्यर्थ. हां, शब्दप्रभू ज्याच्या शब्दावर प्रभुत्व आहे असा. पुढचा प्रश्न आहे आपला, घोडे बांधण्याची जागा. पिलखाना, पागा, गोठा, आरामगृह. दोन हजार वीसला आलेला प्रश्न आहे. तर घोडे बांधण्याची जागा म्हणजे काय, तर पागा. मग आता पिलखाना म्हणजे काय, तर पिलखाना हा फारसी शब्द आहे ज्याचा अर्थ होतो गजशाला, बरोबर. गोठा तर आपला जनावरांचा, आरामगृह असं काही नाही. मग आता तुम्ही म्हणणार सर पागा शब्द, आता घोडे बांधण्याचं जे किल्ल्यावरची जागा आहे का त्याला पागा म्हणायचं, पण जर सपाट जमिनीवर असेल म्हणजे जनरली आपण जमिनीवर म्हणतो त्याला म्हणायचं तबेला. ओके, किल्ल्यावर असलं तर पागा. पुढचा प्रश्न आहे, देशासाठी प्राणार्पण करणाऱ्या आशुतोषला सर्वांनी प्रणाम केला. वाक्यातील अधोरेखित शब्दसमूहाबद्दल अचूक शब्द निवडा. तर त्याला आपण म्हणू हुतात्मा. देशप्रेम म्हणजे देशावर प्रेम करणारा, कार्यतत्पर कार्यात नेहमी तत्पर असणारा, क्रांतिकारक क्रांती करणारा. पुढे आहे बघा, मोफत पाणी मिळवण्याची सोय, त्याला आपण काय म्हणतो, पानपोई, बरोबर. हे पानवन, धरण आणि जलवाहिनी असं नाही. धान्य पाखडण्याचे साधन या शब्दसमूहासाठी वापरला जाणारा एकच शब्द ओळखा. तर त्याला आपण काय म्हणतो, सूप, ज्याच्या धान्य आपण पाखडतो. ताट जेवण्यासाठी, टोपले आता काही भरण्यासाठी वगैरे एखादी वस्तू, हवा तर काही रिलेटेडच नाही. कोणालाही कळू न देता या शब्दसमूहाला आपण काय म्हणतो, बिनबोभाट. बिनधोक धोक्याशिवाय, बिनतक्रार तक्रारीशिवाय, बिनधास्त धास्ती शिवाय. ओके, पुढचा प्रश्न आहे आपला, आधी जन्मलेला या शब्दसमूहासाठी एकच शब्द. आधी जन्मलेला म्हणजे अग्रज, अग्र म्हणजे अगोदर, ज म्हणजे जन्मणारा, द्विज दोनदा जन्मलेला, मग आपण द्विज कोणाला म्हणतो? पक्षी आणि दात, सूत धागा, अनुज शेवटी जन्मलेला सर्वात लहान. आता बघा, आपण आपल्या चॅनलला स्वतंत्र एकोणीस व्हिडिओ बनवलेले आहेत शब्दसमूहाबद्दल शब्द. त्यापैकी अठरा व्हिडिओमध्ये तुम्हाला चारशे ऐंशी शब्दसमूहाबद्दल शब्द पहिले समजून सांगण्यात आले ते शब्द, नंतर त्यावर आधारित एकशे ऐंशी प्रश्न तुम्हाला सरावासाठी आहेत, नंतर अठरा प्रश्न प्रत्येक व्हिडिओमध्ये एक असा हे तुम्हाला चॅलेंजिंग प्रश्न आहेत ज्याचं तुम्ही उत्तर कमेंटमध्ये सांगावं. एकोणीस क्रमांकाचा जो व्हिडिओ आहे तो समानार्थी शब्दसमूहाबद्दल शब्द यावर आधारित आहे, त्यावर सुद्धा दहा प्रश्न सरावासाठी आहेत आणि एक प्रश्न चॅलेंजिंग आहे. ज्यांना शब्दसमूहाबद्दल शब्दाची आणखी प्रॅक्टिस करायची आहे त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावं, जिथे तुम्हाला त्या एकोणीसपैकी एकोणीस व्हिडिओची लिंक मिळणार आहे. त्याचबरोबर आपलं जे व्हॉट्सअप चॅनल आहे ओएसिस करिअर पॉईंटचं किंवा जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे महा टेट एक्झाम, इथे तुम्हाला दिसत आहे महा टेट एक्झाम, त्या चॅनललासुद्धा तुम्हाला सर्व एकोणीसपैकी एकोणीस लिंक टेलिग्राम चॅनलला मिळतील, ओएसिस करिअर पॉईंट या यूट्यूब चॅनलला मिळतील, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओच्या, तसेच या व्हॉट्सअप चॅनललासुद्धा मिळतील. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आपला की या टॉपिकवर आलेले सर्व प्रश्न एकत्रित तुम्हाला दाखवणे होता व त्यावर चर्चा करून तुम्हाला जर प्रश्न रिपीट झाला, काही पर्याय रिपीट झाला तर आपल्याला एक मार्क कन्फर्म होणार आहे. आपण अगोदरच ज्या पेपर एकच्या दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीसचे सात पेपर आणि पेपर दोनचे सात पेपर असे पूर्ण चौदा पेपरचे तीसही प्रश्नाचे ॲनालिसिस केलेले व्हिडिओ आपल्या चॅनलला उपलब्ध आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या लिंकसुद्धा आहेत. त्याचबरोबर पूर्णच्या पूर्ण दोनशे दहा प्रश्न जे मागील सात वर्षात चौदा प्रश्नपत्रिकांमध्ये आलेत त्याचा म्हणजे पहिल्या प्रश्नपत्रिकेत दोनशे दहा, दुसऱ्या प्रश्नपत्रिकेत दोनशे दहा असा चारशे वीस प्रश्नाचा एकत्रित वाचन असलेला व्हिडिओ जेणेकरून पूर्ण चारशे वीस प्रश्न तुम्हाला एकत्रित मिळतील हा सुद्धा आपल्या चॅनलला बनवलेला आहे. आपण सर्व अभ्यास करून ॲनालाइज करून स्वतः एक टेस्ट सिरीज बनवलेली आहे जिचा पॅटर्न असा असणार आहे. पेपर एकमध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, बालमानसशास्त्र, गणित, परिसर अभ्यास तीस तीस प्रश्न, एकूण दीडशे प्रश्न. पेपर दोनची तीस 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 आणि साठ, सामाजिक शास्त्राचे साठ प्रश्न, असे एकूण दीडशे प्रश्न, असे दोन पेपर तुम्हाला मिळणार आहे. पेपर दोनसाठी गणित विज्ञानच्या पेपरची सुविधा आपल्याकडे उपलब्ध नाही. पेपर दोन फक्त सामाजिक शास्त्राचे पेपर आहेत आपल्याकडे. तुम्हाला हे कसे मिळतील तर अठ्ठ्याण्णव तेवीस चोवीस एकाहत्तर एक्क्याण्णव यावर तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे करायची आहे. चारशे रुपये फीस. Oasis career point नावानं किंवा गणेश विश्वनाथ गुजर हे नाव येईल.
त्याचा स्क्रीनशॉट तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. पेपर एकचे तुम्हाला पाच पेपर आहेत, ज्यामध्ये एकशे पन्नास प्रश्न एका पेपरमध्ये, असे सातशे पन्नास प्रश्न पेपर एकचे मिळतील व पेपर दोनचे सातशे पन्नास प्रश्न. पेपर दोनसाठी सुद्धा चारशे रुपये फीस आहे. जो विद्यार्थी पेपर एक व पेपर दोन दोन्हीही एकत्रित जॉईन करेल त्यांना सातशे रुपये फीस असेल. पण मात्र ही काळजी घ्यायची आहे की पेपर दोन फक्त सामाजिक शास्त्राचा व्हिडिओ आहे व या सर्व पेपरचं स्पष्टीकरण तुम्हाला पेपर एकचे पंचवीस व्हिडिओ, एका पेपरचे पाच विषयावाईज व पेपर दोनचे वीस व्हिडिओद्वारे सर्व स्पष्टीकरण तुम्हाला यूट्यूबला मिळेल. ज्यांनी फीस भरली त्यांनाच लिंकद्वारे ते व्हिडिओ पाहता येणार आहे. मग आता हे पेपर तुम्हाला कधी मिळणार आहेत तर बघा, हे पेपर तुम्हाला पहिला पेपर पेपर एकचा चोवीस सप्टेंबरला आणि पेपर दोनचा पंचवीस सप्टेंबरला सगळ्यांना मॉडेल आणि पेपर एक सारखाच हा टेलिग्रामला व्हॉट्सअपला मिळणार आहे. व्हॉट्सअप चॅनलला मिळेल, टेलिग्रामला मिळेल. तुम्हाला जर तुमच्या वैयक्तिक व्हॉट्सअपला पाहिजे असल्यास तुम्ही या नंबरला तुमचे नाव, जिल्ह्याचे नाव व टी ई टी एक किंवा दोन असा मेसेज करा, तुम्हाला पेपर व्हॉट्सअपला सुद्धा मिळेल. उर्वरित पेपर या दिलेल्या तारखांना सकाळी अकरा वाजता पेपर मिळेल, दुपारी दोन वाजता त्याची ॲन्सर की मिळेल, संध्याकाळी आठ वाजता विश्लेषणाच्या व्हिडिओची लिंक मिळेल. त्याचबरोबर तुम्ही ओएसिससोबत कनेक्ट होऊ शकता. बघा, आपलं ओएसिस करिअर पॉईंटचं यूट्यूब चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल maha tet नावानं आहे, WhatsApp channel Oasis career point नावानेच आहे आणि फेसबुकला व इन्स्टाला तुम्ही ओएसिस करिअर पॉईंटला फॉलो करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांनाही शेअर करा व मराठीच्या कोणत्या टॉपिकवर आणखी व्हिडिओ बनवावा हे कमेंट करून सांगा. धन्यवाद.